नमस्कार, पुणेकर माझामध्ये आपले स्वागत. सध्या आपण चंदननगर या ठिकाणी पुणेनगर हायवेवरती वंचित बहुजन आघाडी पुणे शहर संघटक रफिक भाऊ शेख यांच्या वतीने आज 206वा भीमा कोरेगावला जो शौर्य दिन आहे, त्या शौर्य दिनाला जाणाऱ्या सर्व भीमा अनुयायांसाठी पाण्याची आणि सरबतची व्यवस्था या ठिकाणी करण्यात आलेली आहे. आपल्याबरोबर अनेक मान्यवर या ठिकाणी उपस्थित आहेत. हां बाबा, आज या ठिकाणी जे तुम्ही भीमा अनुयायांची साठी जी पाण्याची आणि सरबतची व्यवस्था केलेली आहे, आजच्या प्रसंगी आज आपण काय सांगा?
आम्ही वंचित बहुजन आघाडीच्या तर्फेने सर्व अनुयायांना आणि सर्व भक्तांना तर आम्ही पाणी वाटपचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला आहे. आज बघितलं असेल तुम्ही, दुपारच्या वेळी उन्हाच्या वेळी किती ऊन आहे आणि किती माझ्या माता भगिनी लहान लहान पोरं जात असताना तर आम्ही पाणीची व्यवस्था केली होती आणि सरबतची व्यवस्था केली होती. आज तुम्हाला माहिती असेल, भीमा कोरेगावमध्ये तर मुस्लिम याच्यामध्ये पण त्याचा सहभाग आहे. मुस्लिमाचा पण रोल असतो की मुस्लिमांनी पण त्या भीमा कोरेगावसाठी शहीद झालेले काही मुस्लिम, आम्ही सर्वजण त्या आम्ही पण ह्या मुस्लिम कुठं तर कमी नाही पडायला पाहिजे. आज आमच्या भीम अनुयायी त्यांना कुठं तर ह्या गोष्टीमध्ये आमच्या छप्परबंद समाजाच्या वतीने आणि वंचित बहुजन आघाडीच्या वतीने थोडंसं पाणी वाटप करण्यात आलेलं आहे.
1818मध्ये भीमा कोरेगाव या ठिकाणी 500 महार या सैन्यांनी 5000 पेशव्यांना त्या भीमा नदीच्या कडेला अडवून त्या ठिकाणी त्यांनी संपूर्ण त्या सैन्यांचा युद्ध करून त्या ठिकाणी समावेश झाला. आणि त्या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी 1800 नंतर बाबासाहेब आंबेडकरांनी तिथं प्रथम सर्व लोकांना अभिवादन करण्यासाठी बाबासाहेब जात होते. आणि त्या बाबासाहेबांनी त्या ठिकाणी जात असताना त्या पायंडा पडलेला तो 1 जानेवारी भीमा कोरेगाव या ठिकाणी शूरवीरांना मानवंदन करण्यासाठी लाखो लोक या ठिकाणी या नगर रोडने जात असताना या ठिकाणी आमचे वंचितचे संघटक पुणे शहराचे रफिक शेख यांनी या ठिकाणी सरबत आणि लोकांना पाणी ही व्यवस्था केली आणि भीमसैनिकांना कुठं त्रास होऊ नये, भीमसैनिकांची सोय या ठिकाणी आम्ही वंचितच्या वतीने केलेली आहे. आणि अभिवादन करत असताना कुठल्याही भीमसैनिकाला त्रास होऊ नये म्हणून या ठिकठिकाणी सर्वांनी पाणी, कुणी जेवणाची सोय केलेली आहे. आणि आमचे लाखो लोक या ठिकाणी नगर रोडने जात असताना भीमसैनिकाचं, तेव्हा वंचित बहुजन आघाडीच्या वतीने प्रकाश आंबेडकर यांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी आम्ही भीमसैनिकांचं स्वागत करत आहोत.
1818मध्ये ज्यावेळेस पेशवाई आणि महार बटालियन यांच्यामध्ये ज्यावेळेस लढाई झाली, त्याच्या अगोदर हे महार लोकांना हे साधं थुंकून पण देत नव्हते आणि पाठीमागं खराटा होता. त्या शौर्य दिनाच्या दिवशी भीम सैनिकांनी आणि आम्हाला स्वाभिमानी जगाचं शिकवलं. हे वंचित बहुजन आघाडीच्या वतीने आम्हाला रफिकभाई शेख यांनी हा जो पाण्याचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. आम्ही इतर सर्व बहुजन समाजाच्या वतीने हा पाण्याचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे आणि ह्या भीम सैनिकांना उन्हातान्हामध्ये त्रास आणि हा पाण्याचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे, तरी त्यांनी त्याचा सर्वांनी लाभ घेतलेला आहे.
ज्या ठिकाणी भीम सैनिक येतात ते मानवंदना देण्यासाठी, अशा भीम सैनिकांसाठी वंचित बहुजन आघाडी या पक्षाच्या वतीने रफिकभाई शेख आणि इतर सहकारी या सर्वांनी या ठिकाणी पाणी वाटप व सरबत वाटपाचा कार्यक्रम केला, त्याबद्दल सर्वांचं मी आभार मानतो. आणि आम्ही या दिनानिमित्त एवढंच सांगेल की हा शौर्य दिन म्हणजे एक प्रकारे क्रांतिकारक असा संघर्ष ज्या महारांनी बटाल्यांनी केला होता त्यांच्यासाठी एक मी क्रांतिकारक जयभीम करतो.
रफिकभाई शेख यांनी प्रत्येक वेळी 26 जानेवारी असू दे किंवा 15 ऑगस्ट असू दे किंवा बाबासाहेब आंबेडकरांची जयंती असू दे किंवा मोहम्मद पैगंबराचा असू दे, कुठल्याही कार्यक्रमामध्ये हे रफिकभाई शेख मुस्लिम असून सगळ्यांना धार्मिक कार्यक्रमामध्ये साथ देतो आणि सोबत असतो. आणि 15 ऑगस्टमध्ये झेंडा वाटप आणि आता हे कोरेगावचा भीमा कोरेगावचा भेट आहे म्हणून त्यांना पाणी वाटपाचा कार्यक्रम ठेवलेला आहे. आणि भीम मुस्लिम भाई भाई म्हणून आहे आणि कुठला जातीवाद न करता हे पाण्याचं वाटप आम्ही सजित करत येत आहे.
किती लांब लांब लोक इथनं जातात दर्शन घ्यायला, त्यांना उन्हाळ्यामध्ये त्यांना पाणी वाटप, सर्व वाटप हे कार्यक्रम आमच्या रफिक भाईने ठेवलेला आहे. और मी रफिक भाईच्याबद्दल एवढं सांगतो की ते आमचे रफिक भाई एक मुस्लिम समाजाचा असून बी ते लय मोठे आंबेडकर भक्त आहे. और त्यांनी नेहमी कधी पण असं आंबेडकरांचा काय बी कार्यक्रम असून द्या ते घेतात आणि करतात त्यांच्यासाठी.
देशभरातून लाखो भीमसैनिक, भीम अनुयायी मोठ्या संख्येने भीमा कोरेगावला येत असतात. दरवर्षी आमचे परममित्र रफिकभाई शेख हे येणाऱ्या भीमसैनिकांचं असं सहर्ष स्वागत करून त्यांना पाणी वाटप, सरबत वाटप आणि अन्नदानाचा कार्यक्रम दरवर्षी ठेवत असतात. रफिकभाईंना असंच त्यांचं कार्य पुढं असंच चालत राहावं अशी आमच्या वंचित बहुजन आघाडीच्या वतीने त्यांना विनंती आहे आणि ते करतच राहतात.
वंचित बहुजन आघाडी पुणे शहर आणि छप्पर बंद क्रांती समाज संघटनेच्या वतीने आज 1 जानेवारी शौर्य दिनानिमित्त भीमा कोरेगाव या ठिकाणी जे अनुयायी स्तंभास अभिवादन करण्यासाठी जात असतात त्या सर्व अनुयायांसाठी रफिक भाऊ शेख यांच्या वतीने पाण्याची व्यवस्था आणि सरबत व्यवस्था करण्यात आलेला आहे. तसेच सर्व नागरिकांना पुणेकर माझाकडनं नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. व्हिडिओ मेकर सिद्धांत, मी संतोष शिंदे, Punekar Maza news.